कुर्डुवाडी येथील रेल्वे हंगामी कामगारांनी आपल्या विविध मागण्यांसाठी 15 ऑगस्ट स्वातंत्र्यदिनी DRM ऑफिससमोर आत्मदहन करण्याचा इशारा दिला. कुर्डुवाडी येथील रेल्वे हंगामी कामगारांनी 15 ऑगस्ट रोजी DRM ऑफिससमोर आत्मदहनाचा इशारा दिलाय. एकूण 21 कर्मचाऱ्यांनी हा आत्मदहनाचा इशारा दिलाय. 40 वर्षापासून हंगामी कामगार म्हणून कुर्डुवाडी परिसरातील काही लोक काम करत होते. त्यातील मोजक्या लोकांना कायम कामावर घेण्यात आलं. मात्र 21 ते 22 कामगारांना कायमस्वरूपी कामावर घ्यावं अशी मागणी करण्यात आली आहे. तत्कालीन रेल्वे मंत्री सुरेश प्रभू यांनी आमच्या मागण्या मंजूर केल्या, मात्र तत्कालीन मुंबई OS काळे यांनी टाळाटाळ करण्याची आणि उडवाउडवीची उत्तरं दिली. RTI ॲक्टखाली आम्ही माहिती मागितली, मात्र ती देखील देण्यात आली नाही. दरम्यान या कामगारांनी ज्या मागण्या केल्या आहेत त्यामध्ये आमचं वय आता झालेलं आहे तरी आमच्या मुलांना कामावर घ्यावं, आम्हाला पेन्शन लागू करावी, आमच्या आत्तापर्यंतच्या नुकसानीची भरपाई मिळावी, 4 कामगारांना लागू असणारे लाभ मिळावेत. या मागण्या मान्य न झाल्यास 15 ऑगस्ट रोजी 21 ते 22 कामगार आत्मदहन करतील असा इशारा निवेदनातून देण्यात आला आहे. या निवेदनावर संदेश गोरे, मनसूर सय्यद, रहमान मुलानी, बाळू क्षीरसागर, रणजित शेंडगे, विलास खरात, सूर्यकांत गोरे आदी 21 ते 22 कर्मचाऱ्यांनी सह्या केल्या आहेत. दरम्यान हे निवेदन DRM सोलापूरसह अनेक रेल्वे अधिकाऱ्यांना पाठवण्यात आलं.
622 लोक आहे, पण त्यातली काही सुद्धा घेतलेली नाही, तशीच आहेत. काही लोक मिली, पण ही लोक काय आमच्याकडे लक्ष देण्याची सोलापूर DRM GM office, तर त्यासाठी आम्ही 15 ऑगस्टला आत्मदहन करणार म्हणजे करणारच, कसल्याही परिस्थितीत.
आम्ही मध्य रेल्वे सोलापूर डिव्हिजनला हंगामी काम करून काम केलं आहे. 1982पासून पुढे आहेत लोक, 1982 टू 99पर्यंत. त्या पिरियडमध्ये त्यांनी ॲप्लिकेशन आम्हाला मागितलं होतं, आम्ही दिलं आहे. 722 लोकांची यादीमध्ये आमची नावं आहेत. आमच्या आसपासची लोकं त्यांनी घेतली यादीमधली आणि आम्हाला असं पेंडिंग ठेवलं आहे, जसं नादी लावलं. आणि आत्ता आम्ही चौकशीला आम्ही 99पासून करतो प्रयत्न, तर घेतोच म्हणून उत्तर दिलं. आता रिप्लाय देतात की आम्ही फाईल क्लोज केली. तर आम्ही आता यापुढं आम्हाला आमच्या मुलाला घ्यावं, त्यांनी आम्हाला पेन्शन द्यावी आणि आमची भरपाई त्यांनी द्यावी.
तर घ्यावं, नाही तर पेन्शन लागू व्हावी, नाहीतर आम्ही आत्मदहन करणार 15 तारखेला.